रगडापुरी कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडत असते. एकदा पाहिली ना की खाल्ल्याशिवाय मन काय थांबत नसतं. मुलांना सुट्ट्या लागल्या आणि सुट्ट्या लागल्या की प्रत्येकाच्या किचनमध्ये मुलांच्या आवडीचं चटपटीत काहीतरी बनत असतं आणि मुलांनासुद्धा ते खायचं असतं. आपल्याकडे वेळ असतो, मुलं घरीच असतात, त्यामुळे थोडासा उशीर झाला, थोडंसं लवकर झालं तर काहीही फरक पडत नाही. आपण असा बेत ठरवत असतो. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची पाणीपुरी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, रात्रीचंच आपल्याला सफेद वाटाणे जे असतात ते भिजत घालायचं. रात्रीचं भिजत घातल्यामुळे वाटाणे चांगले भिजतात. आता 2 बटाट्यांच्या साली काढलेल्या, अशा फोडी करून घेतलेल्या. बटाटे आणि मटार बुडतील एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. कधीही रगडा बनवताना मटार आणि बटाटा जेव्हा आपण शिजायला टाकतो तेव्हा पाणी जास्त घालायचं नाही, फक्त बोट ठेवायचं. आपल्या बोटाचा एक पेरा बुडेल एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं. आता कुकरमध्ये मी मटार आणि बटाटा घालून घेतलेला आहे. हळद, हिंग, तेल, मीठ आपल्याला घालून कुकरला शिजायला लावायचे. कुकरला शिजायला लावताना 2 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती घ्यायच्या आणि 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करून 15 मिनटं आपल्याला मोजून शिजवून घ्यायचं. 15 मिनटं आपण असं शिजवलं तर तुम्ही इथे बघू शकताय छान आपला असा सफेद वाटाणे आणि बटाटा इथे शिजला गेलेला आहे. आता आपण रगडा पुरी बनवतोय, त्यासाठी आपल्याला तडका द्यायची गरज नाही. आपण रगड्याला तडका कधी देतो, जेव्हा आपल्याला रगडा टिक्की बनवायची असते ना तेव्हा आपण रगड्याला तडका देतो. पण रगडा पुरी बनवताना तुम्ही तडका नाही दिला तरी चालेल. ही बेसिक माहिती आपल्याला फार उपयोगी पडेल तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला इथे ती शेअर केलेली आहे. आता रगडा काय केलेला आहे, मॅचरच्या साहाय्याने आपण बारीक केलेला आहे. आता इथे वाटाणे जास्त बारीक करायचे नाही, तर काही वाटाणे आपले मोठेसुद्धा राहिले पाहिजे. कोथिंबीर घेतलेली आहे, एक बारीक मिरची चिरून घेतलेली आहे, जिरी पूड घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे, काळं मीठ घातलेलं आहे, काळी मिरपूड घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि थोडीशी धने पावडर घातलेली आहे. एवढं सगळं घालायचं आहे. मीठ वगैरे आपण पहिले शिजवतानाच घातलेलं आहे. रगडा व्यवस्थित हलवून घ्यायचा. रगडा पुरी बनवताना शक्यतो रगडा जास्त घट्टही करू नका आणि जास्त पातळही करू नका, तर याच पद्धतीने त्याचं टेक्स्चर ठेवा. तर इथे झाला हा आपला रगडा बनवून तयार झालेला आहे. आता चाट आपल्याला लागणारच आहे. कोणताही आपण स्टीलचा पदार्थ बनवतो असं चटपटीत, त्यासाठी चाटची गरज पडते. पुदिना घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 आल्याचे तुकडे, 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा लिंबू मी इथे घेतलेला आहे आणि मीठ आपण इथे घेतलेले आहे. आता कोथिंबीर तुम्हाला किती घालायची आहे, जेवढं तुम्ही पुदिना घेणार आहे तेवढंच तुम्हाला कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम फाईन अशी हिरवीगार आपल्याला चटणी इथे मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. ही झाली आपली चटणी. आता आपण हिला थोडीशी पातळ करून घेतलेली आहे, कारण रगडापुरीवरती घालताना चटणी तितकीशी घट्ट लागत नाही, तर ती पातळसर थोडीशी लागते, म्हणजे ती व्यवस्थित पसरली जाते. आता आपण आंबट गोड चटणी बनवते. फक्त मी इथे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये हा चिंचेचा जो आपण कोहळ काढून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि नंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. जिरीपूड, धने पावडर, थोडं गूळ, थोडी साखर, थोडंसं लाल तिखट, काळं मीठ, हिंग घालायचं आहे, काळी मिर पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि थोडीशी आपल्याला यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. हा झाला आपला मसाला. आणि अगदी चिमूटभर साधं मीठ आपल्याला घालायचं आहे. चांगली उकळी येऊन द्यायची. थोडंसं आपल्याला हे आटून घ्यायचं, जास्त पातळ ठेवू नका हा चाट. थोडासा असा घट्ट झाला की आपल्याला गॅस बंद करून वाटीत काढून घ्यायचा, कारण नंतर ना तो थंड झाला की गूळ आणि साखर आवळली जाते आणि त्याला जास्त घट्टपणा येऊ शकतो. तर इथे झाला आपला चिंच गुळाचा चाट बनवून तयार झालेला आहे. आता कधी कधी काय होतं, नुसता रगडाच घालून खायला आवडत नाही, त्यामध्ये असं स्टफिंग असलं की आणखी छान लागते. तर इथे तुम्ही ना मोड आलेल्या मुगाचं सुद्धा स्टफिंग बनवू शकता किंवा बटाट्याचं सुद्धा बनवू शकता. इथे 2-3 बटाटे सोलून घेतलेले, असं बारीक करून घ्यायचं, त्यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं, थोडा कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे, मीठ घालायचं, जिरीपूड घालायची आहे आणि लाल तिखट आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं आहे. थोडंसं लिंबू पिळून घाला किंवा आमचूर पावडर तुमच्याकडे असेल ना तर ती आपण यामध्ये घालू शकतो. तर हा झाला आपला बटाट्याचं स्टफिंग बनवून तयार. आता देताना तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही खाऊ शकता. नुसतं तुम्ही बटाट्याचं स्टफिंग भरून आंबट गोड तिखट चटणी घालून खाल्लं तरी चालेल. रगडा स्टफिंग घालून तुम्ही आंबट गोड चटणी घालून खाल्लं तरी चालेल. म्हणजे कसं खायचं हा प्रत्येकाचा एक ऑप्शन असतो.
त्यामुळे मी सांगू नाही शकत. पण मी इथे आता छान अशा रगडापुरी भरून घेणार आहे. रगडा घालून घ्यायचा आहे. बटाट्याचं स्टफिंग पहिलं भरा. तुम्हाला जर पहिलं बटाट्याचं स्टफिंग एकत्र रगडा आणि ते पाहिजे नसेल तर, नाहीतर नुसता रगडा घाला. कांदा टोमॅटो बारीक चिरलेला घाला, कोथिंबीर वरनं घाला, शेव घाला, छान थोडंसं लाल तिखट हाताने असं बुरबुरा आणि मस्त असं मुलांना तुम्ही खायला देऊ शकता. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले, बाहेर उन्हात जाऊन खाण्यापेक्षा असं घरी बनवून खायला दिलं ना की मुलंही खुश आणि पैसेही वाचतात.